मला काय सांगाल की आज तुम्ही तीस पस्तीस वर्षानंतर बाहेर पंजाबचा झेंडा आम्हाला आपण बघायला मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगत होतो जेव्हा आपण उमेदवारी अर्ज भरला तेव्हापासून यावेळेला इंडिया विकास आघाडी आता इंडिया गठबंधन या बाजूने पाऊल जनता देणार दिला परंतु आत्ताशी पंधरा फेऱ्या झालेल्या आहेत आम्ही त्रेचाळीस हजार मताने पुढे आहोत अजून किमान दहा फेऱ्या बाकी आहेत त्याच्यामुळे मी फार याच्यावर काही मत व्यक्त करण्यापेक्षा इम्तच नाही की तो सकाळपासून आम्ही जो ट्रेंड पाहतो ज्या पद्धतीने मतदारांनी कौल दिला तो जालन्यामध्ये तरी अतिशय संतततेने महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून किंबहोने मला अतिशय चांगली लीड देण्याचं काम आतापर्यंत केलं अवघ्या पंधरा फेऱ्यामध्ये जवळजवळ साधारण चोवीस फेऱ्या किंवा सव्वीस फेड्या होती काही मतदार सांगा चोवीस आहे काही मतदार सांगा सव्वीस आहे आणि इथून पुढं आम्ही कोणत्याही फेरीमध्ये कमी पडणार नाही याची खात्री आम्हाला वाटायला राहिलेली आहे कारण मतदाराने त्या पद्धतीने करून दिलेलं आहे एकीकडे हायटेक एवढी हायटेक जी सात फेऱ्या लीड तुमच्यासोबत तुमचं तुमचं काय हो हो मागच्या वेळेला ज्या सात फेऱ्या लीड होत्या ज्या आधीचे कमी फरक हजार आता पाच पाच दहा दहा हजार मतांच्या फरक घ्या साधारण अठरा हजारानंतर ज्या फेऱ्या सुरू झाल्या त्या डायरेक्ट पाच हजार सात हजार आठ हजार नऊ हजार असे मतांच्या त्यामुळे यानंतरच्या फेऱ्या सगळ्या चांगल्या लिंक येणारच आहेत दोन हजार नऊच्या नंतर तुम्हाला पुन्हा संधी मिळते काय वाटतंय आता दोन हजार नऊला या मतदारसंघाने खूप चांगला प्रतिसाद त्याही वेळेला मला दिला होता परंतु माझ्या फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये मी जवळपास तेरा हजार मतांनी मागा पडलो आणि मी इकडून सगळीकडून पाच हजार मतं घेऊन पुढे गेलो परंतु तिथं गेल्यावर जे पाच हजार कमी केल्यानंतर मी आठ हजार मताने पराभूत झालो तीही आठवड्यावर फुलंब्रीकरांनीही ठेवली आणि संपूर्ण जालना लोकसभा मतदारसंघातल्या मंडळींनीही ठेवली मी सध्या त्याच्या मतदार मत्रिया गेल्यापेक्षा इतकंच म्हणेल आतापर्यंत झालेल्या मतदारांनी